मराठी मैं में, में ट्राई करता करताह एक क्वेश्चन आय टोल्ड यू हिंदी इज माय थर्ड लँग्वेज सो मराठी इज फोर्थ एक्चुअली फिफ्थ बट कोशिश मला मुख्यमंत्री युवा इंटर्नशिप खूप आवडली आहे ॲप्लिकेशन कसा करायचं मी ॲप्लिकेशन करू शको थोडा सांगा सर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकाल आणि आजपर्यंत विदाउट ॲप्लिकेशन विदाउट एक्झामिनेशन कुणालाही आम्ही एंट्री दिली नाही आहे पण इफ यू वॉन्ट टू कम मी पहिली बार उस नियम को ब्रीच करने के लिए तयार हूं। आरे आरे। <laughs> पन, के लिए, सा सा हो पण लेट मी टेल यू अ फॅक्ट आम्ही जेव्हा मुख्यमंत्री इंटर्नशिप योजना सुरू केली ट्वेंटी फिफ्टीनमध्ये आणि त्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की एक फ्रेश विचार हा आपल्याला आणला पाहिजे कारण आपल्याला कल्पना आहे की अल्टिमेटली प्रशासन चालतं आय एस ऑफिसर्स असतात दे आर द बेस्ट बट आपण कॉम्प्लेसंट होतो अनेक वेळा येणारा विचार आपण थांबवतो आपल्याला असं वाटतं की आता आम्हालाच सगळं माहिती आहे पण हे खरं नसतं अनेक जी नवीन तरुण असतात त्यांच्याचं खूप आयडियाज असतात आणि म्हणून हा आपण सी एम फेलोजच्या नावाने एक प्रोग्राम सुरू केला आणि मला सांगताना आनंद वाटतो की जे सी एम फेलोज आले त्यांनी इतकं चांगलं काम केलं आणि आय टेल यू असे लोकं आले आम्ही ट्रान्सपरंट परीक्षा घेतली no नो रिकमेंडेशन कोणी परदेशातनं नोकरी सोडून आला कोणी मोठे मोठे पॅकेजेस सोडून आला हायली क्वालिफाईड चांगली मुलं सगळी मुलं आणि मुली हे सगळे त्याच्यामध्ये आले आणि दे डेड्स सच ए वंडरफुल जॉब मी तुम्हाला एक सांगतो की एक आमची फार्म पॉन्डची योजना होती मागेल त्याला शेततळं सो so, फार्म पॉन्ड ऑन डिमांड ओके सर ही एंटायर योजना जी आहे ती योजना कन्स्यू केल्यानंतर म्हणजे की मी सांगितल्यानंतर आमच्या सी एम फेलोजनी ती योजना तयार केली त्या योजनेचं ट्रॅकिंग डिव्हाइस तयार केला त्याचा संपूर्ण स्कीम फ्लो तयार केला आणि इतकं चांगली ती योजना झाली की देशातली बेस्ट योजना म्हणून प्राईम मिनिस्टरचा अवॉर्ड त्याला मिळाला आणि तो अवॉर्ड घेण्याकरता आमचे सी एम फेलोज गेले सो so, दिस इज आणि आता तर आम्ही वॉट वी हॅव डन आता याला आम्ही एक जॉईंट प्रोग्राममध्ये कन्वर्ट केला आहे सो विथ आय आय टी बॉम्बे आणि आय एम नागपूर यांच्यासोबत हा जॉईंट प्रोग्राम झाला आहे सो दे ऑल्सो गेट अ सर्टिफिकेट विथ फ्रॉम आय आय टी बॉम्बे सो पब्लिक पॉलिसीमध्ये आणि पब्लिक गुड डिलिव्हरीमध्ये एक प्रकारे फार चांगल्या पद्धतीनं ही सगळे मुलं काम करतात त्यांना फायदा हा होतो आहे की मेनी ऑफ देम म्हणजे अनेक लोकांना त्यातल्या जगातल्या बेस्ट मध्ये या सर्टिफिकेटच्या आधारावर त्यांना तिथे ॲडमिशन मिळाली सो so, मला असं वाटतं की खूप चांगला हा आम्ही प्रोग्राम केला थँक्यू आणि आता तो आमचा दहा वर्ष चाललेला आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो की भारतातल्या सहा राज्यांनी सिक्स स्टेट्स आमच्याकडे येऊन हा प्रोग्राम समजून त्या स्टेट मध्ये त्यांनी तो प्रोग्राम सुरू आहे अरे वा अरे वा